बहिणींच्या संरक्षणासाठी, सन्मानासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी मी नेहमीच कटिबद्ध आहे. आमदार राजन नाईक. नालासोपारा पश्चिम येथील आमदार राजन नाईक यांच्या जनसंपर्क कार्यालयात रक्षाबंधनाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परिसरातील अनेक महिला व बहिणींनी उपस्थित राहून आमदार राजन नाईक यांना स्वतःहून राखी बांधली आणि त्यांच्या उत्तम आरोग्य व दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आमदार राजन नाईक यांनी सर्व बहिणींना प्रेमपूर्वक शुभेच्छा देत सांगितले की, आपल्या सर्वांचा विश्वास आणि आशीर्वाद हीच माझी खरी ताकद आहे. बहिणींच्या संरक्षणासाठी, सन्मानासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी मी नेहमीच कटिबद्ध असेन. राखी सोहळ्यात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. सर्वांनी आनंदी वातावरणात गोडधोड वाटून परस्परांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन आमदारांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने करण्यात आले होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.